भारतातील पहिला जलपर्यटन प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज ऑनलाईन मुहूर्तमेढ सोहळा होणार आहे. पाणबुडी प्रकल्प उभारत जलपर्यटनाला चालना देण्यासाठी हे प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. आमदार दीपक केसरकर यांनी माहिती दिली आहे. गुलजार युद्धनौका निवती येथील खोल समुद्रामध्ये आणली जाणार आहे आणि येथे पाणबुडी प्रकल्प साकारला जाणार असून यातून समुद्राच्या तळाशी म्युझियम आणि स्कूबा प्रकल्प साकारला जाणार असल्याची माहिती केसरकर यांनी दिली. तर सिंधुदुर्गमध्ये पर्यटनाला चालना देण्यासाठी ह्या प्रकल्पाला महत्त्व आलेलं आहे आणि त्याचं आज उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे.
Sindhudurg जिल्ह्यातला पहिला अंडर वॉटर म्युझियम हा निर्माण होतोय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचं लोकार्पण आहे. त्याच्यामध्ये <clears throat> मला मुख्यमंत्री महोदयांचे विशेष आभार मानायचे आहे की त्यांनी आपल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ही जी गुलदार बोट आहे, जे आपल्या नौदलाचं एक मानाचं प्रतीक आहे, तर त्याच्यामध्ये हे म्युझियम होणार आहे.